पोलिसांच्या वेशात रस्त्याने जाणाऱ्या नागरिकांच्या दागिन्यांची शिताफीनं अदलाबदल करून फरार होणाऱ्या 53 वर्षीय जाफर मलिक सय्यद उर्फ संजू इराणी या सराईत चोरट्यास Nashik रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेने आंबवली येथे जाऊन अटक केली आहे. त्याच्याकडून पोलिसांनी 18 लाख रुपये किमतीचे 123 ग्रॅम वजनाचे सोने आणि चांदीचे दागिने हस्तगत केले आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार 20 नोव्हेंबर 2025 दीपनगर, शिवाजीनगर, Nashik येथे जुलेखा नजीर शेख वय 74 ही महिला घरी जात असता अज्ञात इसमांनी स्वतः पोलीस असल्याची बतावणी करून 15 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन लंपास केली होती. यासह Nashikमध्ये तोतया पोलिसांनी फसवणूक केल्याच्या अनेक घटना वाढू लागल्यामुळे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी अशा घटनांचा तपास करून आरोपी उघडकीस आणावेत असे आदेश Nashik रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेने दिले होते. अशाच घटना इंदिरानगर, उपनगर आणि इतर पोलीस ठाण्यांच्या हद्दीमध्येही घडल्या होत्या. त्यामुळे Nashik रोड गुन्हे शाखेने संशयित आरोपींच्या येण्या जाण्याच्या मार्गांवरील CCTV फुटेजची तपासणी केली. त्यातून आरोपीचा फोटो मिळाला. हा फोटो पोलिसांना गुप्त खबरी पुरवणाऱ्या काही बातमीदारांना दाखवला असता हा आरोपी आंबवली, जिल्हा ठाणे येथील कुप्रसिद्ध इराणी टोळीचा सदस्य असल्याचे समजले. आंबवलीचा संपूर्ण परिसर हा गुन्हेगारीसाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे तपास करताना पोलिसांनी अत्यंत सावधानता बाळगली होती. त्यात संजीव इराणी हा पहाटे 4 ते 5 वाजेच्या दरम्यान आंबवली स्टेशनजवळ चहा पिण्यासाठी येतो अशी खबर मिळाल्यामुळे Nashikच्या पोलीस पथकातील उपनिरीक्षक संदीप पवार, हवालदार अविनाश देवरे, दत्तात्रय चकोर आणि मंगेश जगताप यांनी पहाटेच्या अंधारातच आरोपीला गाठले. आंबिवली परिसर हा गुन्हेगारांचा अड्डा म्हणून कुप्रसिद्ध असल्याने आरोपीच्या साथीदारांनी विरोध करू नये म्हणून त्यास खाजगी वाहनातून Nashikमध्ये आणले. संजू इराणीने अधिक चौकशीत दीपनगर, शिवाजीनगर येथील वृद्ध महिलेची सोन्याची चेन तोतया पोलीस बनून चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच संजू इराणीने उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील 2, Nashik रोड पोलीस ठाणे हद्दीतील 3 आणि इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीतच 5 अशा 10 गुन्ह्यांची कबुली दिली आहे. चोरलेले काही दागिने अहमदाबाद येथे विक्री केल्याचे त्याने सांगितले. त्यामुळे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, हवालदार देवरे, चकोर जगताप यांनी माणेक चौक, अहमदाबाद येथे जाऊन काही दागिने हस्तगत केले. तसेच काही दागिने आंबिवली येथे लपवून ठेवले होते, तेही हस्तगत करण्यात आले. याप्रमाणे 18 लाख रुपये किमतीचे 123 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहे.
Nashik शहरामध्ये काही वयस्कर नागरिकांना फसवून पोलीस असल्याची किंवा इतर काही कारणं सांगून बतावणीचा प्रकार करून त्यांच्याकडील जो मुद्देमाल आहे, सोनं असतील, चांदीचे दागिने काही आरोपींनी पळवले होते. त्या अनुषंगाने फसवणुकीचे, बतावणीचे गुन्हे nashik आयुक्तालयात दाखल करण्यात आले होते. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी गुन्हे शाखेच्या पथकांना आदेशित करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने nashik रोड गुन्हे शाखा पथक या पथकातील सर्व अधिकारी अंमलदार यांनी कसोशीने प्रयत्न करून टेक्निकल अनालिसिस तसेच मानवी कौशल्याचा वापर करून 10 बतावणीचे गुन्हे उघड केलेले आहेत. विशेष म्हणजे यातील जो आरोपी आहे हा आरोपी आंबेवली या गावातील कुख्यात गुन्हेगारी वस्तीमधील आरोपी आहे. त्याच्यावर इतरही गुन्हे दाखल आहेत. त्याला त्यांनी शिताफीने तिथे जाऊन अटक केलं. अटक करून त्याच्याकडून 10 गुन्ह्यातील पूर्ण मुद्देमाल जसाच्या तसा त्यांनी हस्तगत केला. हा एकूण 18 लाखाचा मुद्देमाल आहे. 123 ग्रॅम सोन्याचे दागिने त्यांनी हस्तगत केलेले आहे आणि खूप चांगली कामगिरी केलेली आहे. यामध्ये nashik रोड गुन्हे शाखा पथकाचे प्रमुख PSI Shri Sandeep Pawar, त्याच्यानंतर श्री मंगेश जगझाप, दत्तात्रय चकोर आणि भारत राऊत यांनीही मोलाची कामगिरी केली आहे आणि त्यांनी यापुढे देखील अशीच कामगिरी करत राहावी.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.